अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमिर झेलेन्स्की यांच्यात व्हाईट हाऊसमधल्या चर्चेचं रुपांतर खडाजंगीत झालं. रशियासमवेतच्या युद्धावरून पुतीन यांच्याशी तडजोड करू नये असं आवाहन झेलेन्स्की यांनी केलं, तर झेलेन्स्की शांततेसाठी तयार नसल्याचं ट्रम्प यांनी सांगितलं. यानंतर युक्रेनचा पाठिंबा काढून घेण्याचा इशारा अमेरिकेनं दिला आहे. या खडाजंगीनंतर खनिज करारावर स्वाक्षरा न करता झेलेन्स्की यांनी व्हाईट हाऊस सोडलं आहे. त्यामुळे दोन्ही नेत्यांची होणारी संयुक्त पत्रकार परिषदही रद्द करण्यात आली. दरम्यान ट्रम्प आणि झेलेन्स्की यांच्यातल्या खडाजंगीनंतर कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी कॅनडाचा युक्रेनला पाठिंबा राहील असं स्पष्ट केलं आहे. जर्मनीचे चान्सलर ओलाफ शोल्झ यांनीही युक्रेन जर्मनी आणि युरोपवर अवलंबून राहू शकतो असं म्हणत युक्रेनला पाठिंबा दर्शवला आहे. तर फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉ यांनीही युक्रेनला मदत करणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. ब्रिटन आणि ऑस्ट्रेलियानंही युक्रेनला पाठिंबा जारी राहील असं स्पष्ट केलं आहे.